मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी ही आजची आहे. शिक्षक भरतीचा मुहूर्त ठरला, सवर्ण आरक्षण अन आंतरजिल्हा बदलीचा अडथळा. खुद्द दिनकर टेमकर, सहसंचालक शिक्षण विभाग पुणे यांचंसुद्धा स्टेटमेंट इथे आहे. तर संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊया. बघा मित्रांनो, मराठा आरक्षण आणि आता केंद्राने सवर्णांना दिलेले 10% आरक्षण, त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांनाही वेळ द्यावा लागला. दरम्यान सवर्णाच्या आरक्षणाबाबत केंद्राकडून शिक्षण विभागाला काहीच लेखी आदेश प्राप्त झालेले नाही. सततच्या बदलामुळे व रोस्टर तपासणीमुळे भरतीला विलंब लागतोय, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं म्हणताय सहसंचालक दिनकर टेमकर. भरतीचा ठरला नियोजित कार्यक्रम. पहिल्या टप्प्यात 18,000 जागा भरती, 21 जानेवारी पवित्र पोर्टलवरील अर्ज दुरुस्ती, 30 जानेवारी पवित्र पोर्टल अपलोड करणे, जागा अपलोड करणे आणि 3 फेब्रुवारी भरतीची जाहिरात ही प्रसिद्ध करणे, अशा प्रकारचा हा संपूर्ण कार्यक्रम आहे. शिक्षण विभागाने शिक्षक भरती 3 फेब्रुवारीपासून सुरू करण्याचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे. दरम्यान भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या भावी गुरुजींनी आगामी निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी भरती मार्गी लावावी, अन्यथा निवडणुकात हिसका दाखवू, असा इशारा D.Ed B.Ed student असोसिएशनचे राज्याध्यक्ष संतोष मगर यांनी दिलेला आहे. आगामी निवडणुकात सरकारविरोधात सुशिक्षित बेरोजगारांची नाराजी नको म्हणून सरकारकडून आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. त्यानुसार भरतीच्या नियोजित कार्यक्रमाची माहिती शिक्षण आयुक्तांनी संबंधित विभागामधील शिक्षण अधिकाऱ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दिलेली आहे. दरम्यान राज्यातील 36% शाळांनी, विशेषतः जिल्हा परिषदेने बिंदुनामावली अपडेट केली नाही. दुसरीकडे मंजूर प्रवर्ग आणि नियुक्ती प्रवर्ग वेगळा असल्याने समोर आल्याने शिक्षण भरतीबाबत भावी गुरुजीची चिंता ही आणखीनच वाढल्याची पाहायला दिसत आहे. केंद्राने आर्थिक निकषावर सवर्णांना 10% आरक्षण जाहीर केले, परंतु त्याबाबत शिक्षण विभागाला लेखी पत्र मिळाले नाही. त्यामुळे शिक्षक भरतीत हे आरक्षण लागू होईल का याबाबत शिक्षण विभाग संभ्रमात आहे. दुसरीकडे आंतरजिल्हा बदलीचा तिसरा टप्पाही पार पडणार असल्याने नियोजित वेळापत्रकानुसार ही भरती पार पडेल की नाही याचीही उत्सुकता लागलेली आहे. तर अशा आशयाची ही बातमी होती. या व्हिडिओच्या माध्यमातून ती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. शिक्षक भरतीचा मुहूर्त हा ठरलेला आहे. 3 फेब्रुवारी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करणे हा नियोजित कार्यक्रम आहे. धन्यवाद.